So हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope सगळे बरे असाल. So guys, good afternoon, कारण की उठला हो, आज टाईम झाला. गाईज, आमच्या घरात श्रावण असो का काय असो, माणसांना खायला भेटतानच.
बाबा बाई साहेब
आता श्रावण आहे, घरात एकच रावण आहे.
बघ कशी चिंबोर आणल्या चक्रावण पूर्ण.
रावणाचे सोय बघा, हे रावणाचे सोय बघा.
रावण मला रावण बघ, रावण इकडे बघ मला.
वाय रावण, वाय रावण, वाय.
मला श्रावण आहे.
बाबा चिंबोर कमी बापासनी 1 2 3 4 5 6 7.
1 2 3 4 5 6 7.
थाला फॉर रिझन.
तू 7 का? ओ थाला. तर गाईज,
बघ कसली आहे.
मला तर पटत ना, मी तर खाईस पण चिंबर सोर मग
असं वाटतं श्रावण सोरावा.
बन मग आलती खराब.
तुम्ही श्रावण सोडला तुझ्या मी 28 व्हिडिओ श्रावण सोडलेला.
28 व्हिडिओ बनवशील?
हा, 28 व्हिडिओ असा रोस्ट करेल.
चल बनव मग. आता श्रावण झाला, आता खावा चिंबोर आहे बघून.
मी लगेच 2000 दिले.
श्रावण सोडला ना.
मला जाईल बाप्पा.
लगेच 2000 तुला ना.
तुम्ही सर्व
काय काय काय
इथून 10 दिवस त्यांना त्यांनी घाला गणपती पूर्वेपर्यंत तरी त्याला दे चल.
आजचा वार काय?
तुम्ही गणपती काही खाला ना तर 2000 मला भेटतील का अशा?
गणपती विसर्जन पर्यंत
तुला ना.
खाल्यावर खाल्यावर पण ना, मला खाल्यावर पण नाही भेटणार.
तुझा आहे ना
मला नाही भेटणार या आता खाणार.
2000 2000 8 10 दिवस नको खाऊ लगेच.
सौरू माझ्या सौरू सौरू चिंबोऱ्या
उद्यापासून चालू आहे.
उद्या ना, आत्तापासून.
आता हाणल्यानंतर कोण खाईल मग? लिली पण ना खायची. लिली लिली बघ, लिली लिली.
सारी खातई चिंबोरी खायची मला, चिंबोरी खायचे. बघ बघ बघ, हिला चिंबोरी खायचे.
बघ.
कचक्यान तिने बाहेर काढलेली. चिंबोरी खात, चिंबोरी चिंबोरी खात.
लिली
पण तर लिल्ला आहे, लिल्ला. ले कुठली पाहिजे तुला?
मोठी मोठी कसं
ती ती पण कचक्यान उचलत.
उचलणार ना.
बांधलेले आहेत म्हणून एक सोड.
अरे उचलून तुला लगेच ती.
आली आली आली.
जे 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 जे.
फट्टू साली.
तिकडे कुठच्या कुठे म्हणाली.
जे आपले नाहीत जा, तू बनव, तू साफ कर ना, तूच खा.
600 रुपयाची बरोबर आहेत काय?
कधी?
600.
आपण तर खायत ना, आपल्या पटत बी नाही चिंबोऱ्या.
कधी?
हा.
अरे रे.
गाईज, जाता इथं मी खीर खायला बसलो आणि पप्पा आलता तर माझा ब्लॉगच हवा टीव्हीला. बाहेर गेलतो, जातो मगाशी आले. आणि गाईज, फेक ब्लड चिंबोरी चावली गाईज.
ये हुआ. चिंबोरीने काटा भाई साहब को.
कसं वाटतं आता?
लय लय भारी मजा.
एक नंबर. दिल गार्डन गार्डन हो रहा है.
त्या चिंबोरीला लय मजा आली.
कुठली चावली, कुठली चावली?
ही मादा.
शेट, ही मोठी चावला होती डायरेक्ट तुकडा.
ही मादा
हा, ती मोठी चोरली पण तिला त्यांनी.
काय लागलं मोठं सुकान खीर पण ना खाऊन देत.
सीता ही कैसे?
सो गाईज, खीर खायला, खीर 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 खाते का? अय लिले, खाते खीर? सुमरी पाहिजे. सो गाईज, आता इथं फेसवन लावून या मॅडमला आणायला येतो. कॉलेजला गेलतो, यांना आणायला जायला लागतं काय ना काय सगळं. आता हिला आणायला असतो. आणि मम्मीचा फोन सकाळी डिस्प्ले गेलता, काय माहित कसं रातचे झोपताना ठेवला बोलतो, सकाळी दिला डिस्प्ले, तर तो बी घेतले आता आणि चाललो आता. गाईज, मगाशी आलो घरी आलो हा, आणि मम्मीचा फोनचा डिस्प्ले तर बनवायला बाई सिमच काढले आणि बघतो घरी आलो, सिमच नाही. तर आता फोन पुन्हा घेऊन चाललो, फोन हा सहज घेऊन चाललो. आणि हां, त्याला कपडा आणलो, कपडा पाहिजे, कपड्यातनं कपडा सगळं संपलं गाईज, सब खतम हो गया गाईज. चाललं आता या चमडीला बरोबर येऊन, चमडी चमडी बॉय. तो गाईज, चाललं आता फेसवनला, बघू काय आवडतात का कपडं, जाऊन येऊ. सो गाईज, आता इकडे आले आपण आपल्या दुकानात जय मल्हारमध्ये. दादा कसं आहेस?
बरं आहे, तू बरं आहेस?
हो. आणि दुसरा दादा आहे दादा, दादा काय कसं आहेस? बाकी भाई कपडे घेतले कुठे
गणपतीचा धंदा
गाईज, हे घेतले. आणि आता गणपतीचं सीझन आले गाईज. दादा, कपडा आपल्याकडे नवीन नवीन आले?
हो, भरपूर आलेत.
दाखवतील थोडासा.
कशाने देऊ? पॉपकॉर्न वगैरे हे पण लेटेस्टच शर्ट आहेत. ते चेक्स चेक्स पण आहेत. जीन्स वगैरे भरपूर आले.
फुल लोडेड, सब कुछ लोड आहे. अजून आज पुन्हा आहे ना, दादांनी मग सांगितलं.
शर्टचा माल येणार आले.
पॅन्ट हे फुल भरलेले आहेत आणि खाली पण तिकडे दुसऱ्या फॉर्मलमध्ये पण आहेत आपल्या, सगळे आहेत बघू शकतास. आणि बाकी टी शर्ट पण आहेत.
बघू ना.
बाकी काय बोलतो आता?
बाकी चाललंय मजेत.
ब्लॉग बिग बघता का आपलं?
रोज डेली.
धन्यवाद धन्यवाद. कसं वाटतं?
मस्त आहेत.
ये जे बरं वाटतो
देतो.
ना खरोखर.
मग येऊ तोच घालायला येतो.
यो ना, यो ना, यो बरोबर वाटतं लालपेक्षा.
चुप कलर भारी आहे ना.
कुठला यो? यो ना. माझा कपडे चॉईस केला नाही त्याच्यातले. पहिले शर्ट गेलता, मग केलं जाऊ दे, दुसरा गेला तशीच कलरमध्ये. भाई बाकी फुल भरले दुकान. आणि तुम्हाला दुकान तर माहिती असेल आपला, इकडं कुठे आहे? फॅशनमध्ये आहे. फॅशन हां काहीच मेडिकल समोर आहे. आणि दुकानाचं नाव जय मल्हार. म्हणजे विजिट द्या एक एक, कपडे भारी आले. आणि काहीच नक्कीच भेट द्या आपल्या दुकानदाराच्या जय मल्हारमध्ये. आणि दादा डिस्काउंट वगैरे काय भेटेल का?
डिस्काउंट भरपूर आहे.
100%.
100%.
नाही डिस्काउंट भेटेल म्हणजे भेटेलच. आणि कपडे पण खूप भारी आहेत. तर गणपती भाई गणपती आल्या, शॉपिंग करायला कपडे भारी आले आणि पॅन्टी पण आहेत.
मस्त मस्त कपडे वाटते तो.
तर दादा आपला हा एक दादा असतो, हा एक आणि दुसरा एक असतो ना, हा दुसरे दोघं जण दादा असतात, ते दाखवतो तुम्हाला.
दोघे मस्त आहे.
डिस्काउंट पण मस्त, ते मस्त देतील. म्हणजे नक्की ऐका, आज भारी कपडे आहेत, घेतल्या मी आता. तो काय मगाशी आलो घरी आणि जरा बसलो आणि आता जेवायला बसलो भाई. आणि आज आपल्याकडे जेवायला काय माहिती आहे का, भाजीचे तर पापड, कांदा, कांदा कांदा टमाटा, मटर पनीर,
नाही माहिती. टमाटा पण आहे. मेथी,
पाल्याची भाजी, भाकर आणि गाईज रावणा चिंबोऱ्या.
रावणाची चिंबोऱ्या.
सगळे जेवता आता. रात भूक लागली, तुम्ही पण जेवून घ्या, नसेल जेवलं तर मी पण जेवतो.